नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा पहिली, सोमकांत राजाची कथा. श्री गणेशाय नमः. श्री गणपतीला माझा नमस्कार असो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वक्रतोंड असलेल्या, थोराड शरीर असलेल्या, कोटी सूर्यांप्रमाणे तेज असलेल्या हे देवा गणेशा, माझी सर्व कार्ये नेहमी निर्विघ्न कर. प्राचीन काळी अखंड 12 वर्षे चालणारे सत्र शौनक ऋषींनी चालू केले होते. तेथे पुराण सांगण्याचे सतू व अनेक विद्वान, रसिक आणि श्रद्धावंत ऋषीमंडळीही तिथे आलेली होती. या सत्रात श्रोत्यांच्या मनोरंजनासाठी आणि त्यांना नवीन ज्ञान मिळावे म्हणून सूत अनेक पौराणिक कथा व उपकथा सांगत असत. अशा प्रकारे सुतांनी 18 महापुराणे सांगितली. पुराणे ऐकून तृप्त झालेले ऋषी सुतांना म्हणाले, आपल्यासारखा सरस्वतीची कृपा असलेला वक्ता खरोखरच दुर्मिळ. आमच्या पूर्वपुण्याईनेच आम्हाला तुमचा सहवास घडला. आम्ही तुमच्या मुखातून 18 पुराणे ऐकली आणि त्यामुळे आम्ही पापमुक्त झालो. आम्ही धन्य ठरलो. आता अशाच काही पुण्यकथा सांगून आमच्या जन्माचे सार्थक करा. ते ऐकून आनंद झालेले सूत त्या ऋषींना म्हणाले, आपण सर्व मंडळी थोर व भाग्यवंत आहात. तुमच्या प्रश्नाने मला फार आनंद होत आहे. तुमच्यासारख्या श्रोत्यांना पुराण कथा सांगण्यात मला विशेष आनंद वाटतो. आजपर्यंत तुम्हाला मी 18 महापुराणे सांगितली, तशीच आणखी 18 उपपुराणे तुम्हाला सांगण्याची माझी इच्छा आहे. या 18 उपपुराणात नारसिंह, नारदीय व गणेश ही सर्वश्रेष्ठ पुराणे आहेत. यांपैकी प्रथम मी तुम्हाला गणेश पुराण सांगणार आहे. हे पुराण मृत्युलोकात नुसते ऐकणेही दुर्लभ आहे.
चार मुखांचा ब्रह्मदेवही जिथे गणपतीचे संपूर्ण वर्णन करू शकत नाही, तिथे मी गणेशाचे महात्म्य काय वर्णन करणार? सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू व महेश हे गणेशाच्या कृपेनेच आपले नेमलेले कार्य पार पाडित असतात. पंचमहाभूतेही याच गणेशाच्या आज्ञेचे आपापली कामे करत असतात. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी हे गणेशाचे महात्म्य तुम्हाला संक्षेपाने सांगणार आहे. आपण श्रद्धेने ऐकावे. हे गणेश पुराण प्रथम महर्षी व्यासांनी भृगुला, भृगुने सोमकांत राजाला आणि सोमकांताने हे सर्व लोकांना सांगितले. आता मी तुम्हाला गणेश पुराणातील सोमकांत राजाची कथा सांगतो आहे. सौराष्ट्र देशात देवनगरीमध्ये पूर्वी सोमकांत नावाचा एक राजा होऊन गेला. तो धर्मनिष्ठ व अर्थासह वेद जाणणारा होता. त्याच्याजवळ चतुरंग सैन्य होते. बुद्धीने तो बृहस्पतीसारखा होता. त्याचे ऐश्वर्य कुबेरालाही लाजवणारे होते. तो क्षमाशील आणि तेजस्वी असा राजा होता. त्या सोमकांत राजाचे विद्याशीष, रूपवान, क्षेमकर, ज्ञानगम्य आणि सुलभ अशा नावाचे 5 प्रधान होते. ते सर्व कुशल बुद्धीचे आणि अतुल पराक्रमी होते. शिवाय ते सर्वजण राजकारणात अत्यंत दक्ष होते. त्यांनी आसपासचे अनेक प्रदेश जिंकून सोमकांताचा राज्यकारभार चातुर्याने चालवला होता. त्या सोमकांत राजाची सुधर्मा नावाची राणी होती. ती अत्यंत सुंदर आणि पतिव्रता होती. ती धर्मशील व अतिथींचे स्वागत करणारी होती. अशा या धर्मपरायण दाम्पत्याला एक बुद्धिवान मुलगा झाला. त्याचे नाव हेमकंठ. त्याच्या अंगी 10,000 हत्तींचे बळ असून तो अत्यंत बलशाली होता. अशा प्रकारे चतुर प्रधानांसह आणि पत्नी व पुत्र यांसह त्या पराक्रमी राजाने मोठमोठे यज्ञयाग करून पुष्कळ वर्ष राज्य केले. पहिली कथा समाप्त. श्री गणेशाय नमः.